मित्रांनो, संपूर्ण ऑफिशियली माहिती मित्रांनो railway recruitment board Mumbai rrbmumbai.gov.in या वेबसाईटवरती जाऊन ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत की या ठिकाणी 19/7/2024 जे अपडेट आहे आणि मी तुम्हाला यामधून समजून देणार आहे की बाबा मी का ओरडत आहे तुम्हाला 10वी 12वी ग्रॅज्युएशनवाल्यांनो, हे वर्ष यंदा रेल्वे मेगा भरतीचं आहे. रेल्वेमध्ये परमनंट सरकारी नोकरीचं हे वर्ष आहे मित्रांनो. तुम्ही जर आतापासून अभ्यासाला लागला तर तुम्हाला नक्की या ठिकाणी यश भेटू शकतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भरती तुमच्यासाठी खुली होत आहे. मग हे अपडेट तुम्हाला या ठिकाणी मी संपूर्ण अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. तरी पण तुम्हाला जर काही नाही समजलं मला बिंदास कॉल करा, पण अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमचा पण आणि माझा पण वेळ वाचेल. तेच तेच माहिती विचारण्यापेक्षा व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सोप्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. 10वी 12वी ग्रॅज्युएशन झोकून द्यायचं आहे रेल्वे भरतीच्या तयारीसाठी. आणि व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की रेल्वेची तर परीक्षा आता मराठीतून होते, मग मी मराठीतून तयारी कुठं करू, ती पण अगदी अफोर्डेबल किमतीमध्ये, कुठेही तुमच्या मनामध्ये असा ताण येणार नाही की अरे बापरे एवढी मोठी फी मी कशी भरू वगैरे वगैरे. तर त्यासाठी मित्रांनो आपण ऑल महाराष्ट्र सगळ्यात कमी फीमध्ये सगळ्यात क्वालिटी कंटेंट या ठिकाणी तुम्हाला देत आहे. Live classes, recorded classes, notes, test हे फक्त 299मध्ये तुम्हाला या ठिकाणी रेल्वे भरतीसाठी देत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता रेल्वे प्लस त्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेचे पण या ठिकाणी क्लासेस देत आहे मित्रांनो. रेल्वे प्लस सरळ सेवा कधी फक्त 299मध्ये, लवकरच ही 1999 होत आहे. घरी बसून तुम्ही संध्याकाळी मित्रांनो या ठिकाणी क्लासेस पाहू शकता. जरी तुम्ही जॉब करत असाल तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळचा वेळ भेटू शकतो. आणि जरी तुम्हाला संध्याकाळी पण नाही पाहायला भेटलं आपले लाईव्ह क्लासेस तरी पण काळजी करायची काही गरज नाही, कारण तुम्ही नंतर सुद्धा तुमच्या वेळेनुसार कधीही पाहू शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. फक्त 299 फी आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर मित्रांनो 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही याच नंबरला काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मग यामध्ये जर आपण बघितलं तर 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून या ठिकाणी ज्या ज्या भरत्या येणार आहे ते तर मी तुम्हाला जे अपडेट आपल्याला पाहिजे आहे ती सांगितल्यानंतर सांगणारच आहे. जसं की या ठिकाणी जानेवारी मार्च आणि अपडेट जे आहे ते याच्याच रिलेटेड मित्रांनो आजचे अपडेट असणार आहे की जानेवारी मार्चमध्ये आपली या ठिकाणी फॉर्म भरून घेतले होते ALPचे. त्यावेळेस जर आपण या ठिकाणी बघितलं 9 ते 5 हजारच्या आसपास या ठिकाणी जागा होत्या, त्याच्याबद्दल पण आपण या ठिकाणी बोलणार आहे. आता आपल्यासाठी काय मित्रांनो, तर ज्यांचं पण 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी जुलै सप्टेंबर आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी भरत्याच भरत्या आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर आज आपण महत्त्वाचं म्हणजे तरी परीक्षा न भरकटता फक्त 299 आपले क्लासेस जॉईन करून कसं या ठिकाणी तुम्ही यश मिळवू शकता ते पण या ठिकाणी बघणार आहोत. कोणकोणता अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे हे सर्व तुम्हाला मागील 10 वर्षाचा रिसर्च करून मी तुम्हाला काढलेले पॉईंट मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर अगोदर थंबनेलवरती मी तुम्हाला सांगितलं होतं की 19/6/2024ची जी अपडेट आहे तर ती अपडेट अगोदर पाहूया आणि नंतर मग बाकीचे 10वी 12वी ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी बोलूया. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे ऑफिशियल वेबसाईटवरती रेल्वे मुंबई RRB Mumbai यांच्या या ठिकाणी मित्रांनो रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये. तर इथं जर आपण या ठिकाणी आलं तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी दिसून येत आहे ALP पोस्टसाठीची ही जी काही नोटिफिकेशन आहे ते तर त्या नोटिफिकेशनवरती आपण काय करूया, क्लिक करूया. त्या नोटिफिकेशनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या ते नोटिफिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, म्हणजे कोणतेही तुमच्या मनामध्ये शंका नको बाबा की बाबा हे माणूस जे सांगताय ते खरं का नाही. ओके, का आपल्याला 10वी 12वी ग्रॅज्युएशनवाल्यांना फोर्स करतोय ते पण तुम्हाला समजून जाईल पुढं पुढं पुढं. फक्त पेशन्स ठेवा, पाहत राहा, पेशन्स ठेवा. पाचवीच्या विद्यार्थ्याला पण समजेल एवढ्या सोप्या भाषेमध्ये मी सांगणार आहे. तर हे नोटिफिकेशन जे आलेलं आहे ते आहे railway recruitment board loco pilot म्हणजेच ALP assistant loco pilot याचं मित्रांनो या ठिकाणी एक नोटिफिकेशन आलेलं आहे. तर जसं की या ठिकाणी रेल्वेने अगोदरच मित्रांनो एक तुम्हाला वर्षभराचं कॅलेंडर जाहीर केलेलं होतं की मी तुम्हाला वारंवार सांगत पण असतो. तर ते कॅलेंडर एकदा मी तुम्हाला दाखवतो. तर त्या कॅलेंडरमध्ये मी त्यांनी सांगितलं की ॲन्युअल कॅलेंडर आहे, वार्षिक कोणकोणत्या जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या भरत्या येणार आहेत ह्याचंही कॅलेंडर त्यांनी जाहीर केलं होतं. हे तर तुम्हाला मी आता पाठ झालेलं असेल तर रोज मी हे सांगत असतो. ठीक आहे, मग त्यांनी जानेवारी मार्चमध्ये एक ALPची मित्रांनो जाहिरात काढली होती. ठीक आहे, आता त्याचे फॉर्म झालेले आहेत, संपून गेलेले आहेत. ओके, त्यानंतर एप्रिल जूनमध्ये त्यांनी सांगितलं होतं टेक्निशियनचे येतील, जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलं होतं NTPCचे वगैरे येतील. मग आता ही जी काही जाहिरात आली होती मित्रांनो ALPची, ठीक आहे, असिस्टंट लोको पायलटची, बऱ्याच विद्यार्थ्यांनी याला फॉर्म भरला होता. आता त्यांच्यासाठी उड्या मारायचा क्षण आलेला आहे, कारण ते आपला आनंद लपवू शकणार नाहीत मित्रांनो. डायरेक्ट त्यांना एवढा आनंद होणार आहे, कारण इथं जर आपण बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलं होतं की बाबा ही जी काही रिक्रुटमेंट ही जी जाहिरात आली होती 2024ची पहिली जाहिरात होती जानेवारीमध्ये आपण बघू शकता, तर लोको पायलटची, तर त्यासाठी जागा मित्रांनो आल्या होत्या 5696 एवढ्या जागा आल्या होत्या. ठीक आहे, तर आता त्या जागा काय झालेल्या आहेत मित्रांनो, तर त्या जागा काय झालेल्या आहेत, इन्क्रीज झालेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्या जागा झाल्या आहेत, इन्हान्स झालेल्या आहेत, वाढलेल्या आहेत. किती वाढलेले आहेत, थोड्याफार नाही तर तिप्पट जागा वाढल्या आहेत मित्रांनो. 18,799 एवढ्या जागा वाढलेल्या आहेत. किती, 18,799 एवढ्या जागा वाढलेल्या आहेत. म्हणजे बघा किती या ठिकाणी 19/6ची अपडेट आहे. जागा या ठिकाणी रेल्वेने काय केलेलं आहे, त्यांच्या तिप्पट वाढवलेल्या आहेत. आता ज्यांनी यासाठी फॉर्म भरला होता त्यांचं तर बल्ले बल्ले झालेलं आहे, त्यांनी तर मित्रांनो दिवस रात्र एक करून या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात तर करायचीच आहे. ओके, ALPचे आपले विद्यार्थी या ठिकाणी आपल्या क्लासला या ALPचे पण भरपूर विद्यार्थी आहेत, त्यांना पण या ठिकाणी मित्रांनो आनंदी आनंद झालेला आहे, सगळ्यांना आनंद आनंद झाला. पण आता तुम्हाला सर हे तर झालं बाबा, ज्यांनी ALPचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही तर चांगली तुम्ही आनंदाची बातमी सांगितली ALPचे, त्यांनी तर आता तिप्पट जागा या ठिकाणी वाढलेल्या आहेत, तीनपट या ठिकाणी जागा वाढलेल्या आहेत. ओके, मग आता हे आमच्यासाठी काय आहे बाबा, तुम्ही तर थंबनेलवरती लिहिलं 10वी 12वी ग्रॅज्युएशन आणि हे तर तुम्ही ALPचं सांगितलेलं आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की बाबा ही जी ऑफिशियल कॅलेंडर रेल्वेने जारी केलेलं आहे, ओके, ॲन्युअल कॅलेंडर, हे फक्त काय ALPवाल्यासाठीच आहे का, नाही, तर एप्रिल जूनमध्ये या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं टेक्निशियनच्या ह्याचे पण जागा आल्या, याच्या पण ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत. RPFच्या मध्येच या ठिकाणी जागा त्यांनी सांगितल्या होत्या, तर सांगितल्या नसताना पण त्यांनी एक्स्ट्रा जागा दिल्या 4,500 जागा. ओके, हे तर झालं, आता निम्मं वर्ष संपलं. आता मी तुम्हाला अलर्ट करतो की बाबांनो आता तरी जागे व्हा, 20,000 जागा ऑलरेडी, 20 कशा आता जवळपास 35-40 हजार जागा ऑलरेडी भरल्या गेल्या, त्यांनी जाहिरात येऊन पण केली, त्याला आता तुम्ही नाही भरू शकत. बरं झालं गेलं, आता ते क्षण काय तुम्हाला परत येणार नाहीत. आता तुमच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 10वीवाल्यांसाठी ऑक्टोबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी रेल्वे ग्रुप डीची भरती येणार आहे. रेल्वेने सांगितलं, रेल्वे जर एवढ्या दणादण दणादण जागा वाढवत आहे तर मित्रांनो ह्या उरलेल्या जागा पण येतील, यावरती विश्वास तुम्हाला ठेवायला पाहिजे. उगीचच असं एकदम मंद हे सारखं जाहिरात येईल तेव्हा बघू वगैरे वगैरे वगैरे, म्हणजे तुमचा इंटरेस्ट नाही असं त्यातून तुमचं लक्षण दिसून येतं. कारण जाहिरात आल्यानंतर मित्रांनो इथं जर जागा एवढ्या असतात तर फॉर्म पण तेवढ्याच पद्धतीने येत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर करायचं असेल नसेल तर ठीक आहे, तुमचं तुमचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही पैसे कमवू शकता, उद्देश पैसा कमवणंच आहे, ओके, प्रत्येकाचा. तुम्ही बिझनेसमध्ये वगैरे, पण तुम्हाला जर रेल्वेमध्ये नोकरीच पाहिजे असेल तर आत्तापासून अलर्ट व्हा. जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, म्हणजे नॉन टेक्निकल म्हणजे ज्यांचं ITI नाही किंवा ज्यांचं कोणतं टेक्निकल एज्युकेशन झालेलं नाही तर ते सुद्धा भरू शकतात. ज्यांचं झालं आहे ते तर भरू शकतातच, पण ज्यांचं नाही झालं, plain graduation art science commerce झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, केवळ ग्रॅज्युएटवाले. ओके, तर त्यांच्यासाठी लेवल 4, 5, 6 म्हणजे जेवढी लेवल जास्त रेल्वेमध्ये तेवढी पगार जास्त असेल, लक्षात ठेवा. तरी कधी येणार आहे? जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे NTPC ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी. बरं, आता ज्यांचं 12वी झालं त्यांच्यासाठी कोणते आहे? तर त्यांच्यासाठी पण NTPC under ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी पदं असतात, अंडर ग्रॅज्युएट. तर ती लेवल 2 आणि 3ची, म्हणजे ह्याला 21,700 बेसिक पे असतं, याला 35,000 बेसिक पे असतं. भत्ते बित्ते भरपूर असतात, त्यामुळं हातात तुमच्या पगार भरपूर या ठिकाणी येत असते. ज्युनियर इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सुद्धा या ठिकाणी ज्या पदं वाढल्याची या ठिकाणी अपडेट आलेले मित्रांनो, 7,000 प्लस पदांची खुशखबर लवकर, पण ती ऑफिशियली अजून आलेली नाही. त्यामुळं मी तुमचा विश्वास गेन केलेला आहे आतापर्यंत, त्यामुळं जोपर्यंत ऑफिशियल येत नाही तोपर्यंत ती अनाऊन्स नाही करत, परंतु याची कानकून लागलेली आहे, अनऑफिशियल आलेलं आहे. ओके, तर ते पण तुमच्यासाठी आनंदाचे आहेच. म्हणजे या ठिकाणी पॅरामेडिकलच्या पण येणार आहेत कधी? जुलै सप्टेंबरमध्ये. मग हे झालं ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी, हे झालं 12वीवाल्यांसाठी. 10वीवाल्यांसाठी काय आहे तर ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मित्रांनो ही भरती येणार आहे. लेवल 1 म्हटलं जातं त्याला, त्याला पण पेमेंट चांगलं असतं मित्रांनो, 18-20 हजार सुरुवात असते, बेसिक पे भत्तं बित्तं धरून वाढत जाते तुमची फी. ओके, हे 10वीवाल्यांसाठी सगळ्यात मोठी भरती 2019ला ज्यावेळेस मोठी भरती आली होती तर ही 1 लाख प्लस जागा होत्या यामध्ये, किती 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी जागा होत्या. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर ही ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे. तर हे आता झालं बाबा, तुम्ही अलर्ट होण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आतापासून काय करायचं आहे तर मागील 10 वर्षाचं रिसर्च करून मी तुम्हाला जे काय मित्रांनो अभ्यासक्रम केला आहे तर आतापासून सुरुवात करा. आणि असं काय तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो बाकी क्लाससारखं आपण लाखो हजारो फी घेत नाही, फक्त 299मध्ये तुम्हाला नोट्स पण देतोय, टेस्ट पण देतोय, लाईव्ह क्लास पण देतोय, अपडेट पण देतोय, कोणती भरती आली कोणती नाही आली दररोज मित्रांनो या ठिकाणी आपले क्लास होत आहे. त्यामुळे तुम्ही टचमध्ये राहत आहेत. आणि ही फी प्रत्येकाला, कुणालाही असं गिल्टी फील होऊ नये की बाबा मी क्लास लावू शकत नाही. त्यामुळे फी सध्या फक्त आणि फक्त किती ठेवलेली आहे, फक्त 299 ठेवलेली आहे. त्यामुळे जे ALPला फॉर्म भरले होते त्यांच्या तर मित्रांनो बल्ले बल्ले एवढ्या जागा वाढलेल्या आहेत. आता शेतावरून भाताची परीक्षा करायची त्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही आता गेस करू शकता की पुढे NTPCच्या किती येतील, ग्रुप डीच्या किती मोठी भरती येईल, म्हणजे 10वी 12वीवाल्यांसाठी किती मोठी संधी. रेल्वेने ऑलरेडी टाईम टेबल डिक्लेअर केलेला आहे, त्याचा फायदा उठवा आतापासून. जाहिरात आल्यावरती करू म्हणून मित्रांनो आता गाळ राहू नका, तहान लागेल तेव्हा या ठिकाणी विहीर खांदायचा प्रयत्न करू नका, स्पर्धा भयंकर आहे. आतापासून थेंबे थेंबे तळे साचे दररोज थोडा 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 अभ्यास चालू राहू द्या, जशी परीक्षा येईल तशी मी तुम्हाला अपडेट तर देईलच. त्यांनी सांगितलेलं कॅलेंडर आहेच आपल्याजवळ मित्रांनो, आता तुम्हाला दाखवलंच मी. ठीक आहे, तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत आतापासून परिपूर्ण तयारी करायची असेल फक्त 299 मित्रांनो या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. लाईव्ह नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पुन्हा पुन्हा पाहू शकता. रेल्वेची संपूर्ण तयारी होईलच. सोबत सरळ सेवा म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जरी सरळ सेवेच्या भरत्या आल्या त्याची पण तुम्हाला यामध्ये तयारी करून घेतली जात आहे. 1 इयर त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ओके, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल नक्की नक्की लाईक करा. तुम्हाला अजून जरी काही शंका असतील तरी बिंदास तुम्ही काय करू शकता मित्रांनो, या नंबरला तुम्ही विचारू शकता. 7248930176 हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही विचारू शकता. जे व्हिडिओमध्ये नाही सांगितलं ते विचारा, जेणेकरून तुम्हाला अजून याच्याबद्दल माहिती भेटेल. आणि 10वीवरून कोणत्या भरत्या आहेत, ग्रॅज्युएशनवरून TC कसं बनायचं, स्टेशन मास्तर कसं बनायचं, त्याचे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते पण व्हिडिओ तुम्ही अगोदर पाहून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला कॉल करू शकता. धन्यवाद.